नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 4 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 3913 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. तसेच पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आली आहे 11,737 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 6090 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 581 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये.